सद्गुरू आश्रमशाळेच्या बालचमुंनी चा चांदोली प्रकल्पग्रस्तांची घेतली भेट पत्राच्या माध्यमातून सरकारकडे मांडणार प्रश्न सोडवण्याची करणार विनंती मणदूर गावासह हुतात्मा स्मारक परिसर केला स्वच्छ मणदूर तालुका शिराळा येथील हुतात्मा स्मारक परिसरामध्ये चांदोली प्रकल्पग्रस्तांचे विविध मागण्यांसाठी गेल्या छत्तीस दिवसापासून आंदोलन सुरू आहे महिना उलटून गेला तरी प्रशासनाने त्यांची दखल घेतलेली नाही वर्तमानपत्रातून ही बातमी वाचल्यानंतर इस्लामपूर येथील सद्गुरू आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांनी थंडी वाऱ्यात बसलेले या प्रकल्पग्रस्तांची भेट घेण्याचे ठरवले विद्यार्थ्यांच्या इच्छेनुसार शाळेने नियोजन केले बुलबुल आणि स्काउट गाईडचे पथक घेऊन तब्बल दोनशेहून अधिक विद्यार्थी व शिक्षक प्रकल्पग्रस्तांच्या भेटीला आले शिक्षकांच्या मदतीने विद्यार्थ्यांनी आंदोलकांची भूमिका समजून घेतली पत्राच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सरकार दरबारी पाठवण्याची तयारी दर्शवली आपल्या लेकरा बाळांना सोडून महिनाभरापासून उघड्यावर बसलेल्या प्रकल्पग्रस्तांना लवकर घरी जाता यावं म्हणून शासनाने त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी विनवणी सरकारला हे बालचमू आता करणार आहे जाता जाता मणदूरगाव तसेच हुतात्मा स्मारक परिसर प्राथमिक आरोग्य केंद्र स्मशानभूमी स्वच्छ करून स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या घोषणा देत या विद्यार्थ्यांनी जनजागृती केली स्थानिक शिक्षक सतीश पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांच्या नाश्त्याची व्यवस्था केली धरणाच्या पायथ्याला निसर्गाच्या सानिध्यात तंबू ठोकून स्काउट गाईड कप बुलबुलच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे उपक्रम राबवले दगडाच्या चुली मांडून स्वयंपाक केला सांस्कृतिक कार्यक्रमातून मनोरंजन केले मुख्याध्यापक सचिन पाटील आश्पा कात्तार यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांनी संयोजन केले सरपंच शोभाताई माने माजी सरपंच वसंत पाटील राम माने सावळाराम पाटील जे के पाटील बबन पवार विष्णू पाटील आनंदा सावंत अजित चौगुले वसंत चौगुले दाजी कांबळे अशोक पाटील यांच्यासह ग्रामस्थ प्रकल्पग्रस्त यांनी बालचमुनी केलेली स्वच्छता आणि आंदोलनाला दिलेली भेट याबद्दल कौतुक करत शाळेचे आभार मानले नमस्कार मी श्रद्धा माध्यमिक शाळा इस्लामपूर आम्ही चांदोली येथे मंदूर मधील जाणून घेण्यासाठी आलो कारण आम्ही पेपर मध्ये बातमी वाचली होती की इथे आंदोलन चालू आहे त्यांच्या समस्या त्यांना खूप समस्या आहेत त्यांना सुविधा भेटत नाही आहेत तर आम्ही आमच्या शिक्षकांच्या सहाय्याने इथेपर्यंत आलो आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आम्हाला असं वाटते की त्यांच्या समस्या सरकारने मान्य कराव्यात मागण्या सगळ्या त्यांच्या मान्य कराव्यात कारण त्यांची अवस्था आत्ता खूप वाईट आहे कारण आमच्या आईवडिलांच्या आमच्या आजोबा आजी आजोबांच्या वयाची इथं माणसं दिवसरात्र इथं बसलेले असतात आंदोलन करतात पण सरकार त्यांचं मा त्यांच्या मागण्या ऐकून घेत नाही आहे तर आम्ही आता जाऊन शाळेमध्ये जाऊन त्यांच्यासाठी सरकारसाठी पत्र लिहिणार आहे आणि त्यात त्यांच्या मागण्या मागणार आहेत तर तुम्ही त्या पूर्ण कराव्या तशा चांदोली परिसरातील मणदूर येथील हुतात्मा स्मारक परिसरामध्ये गेल्या छत्तीस दिवसापासून चांदोली प्रकल्पग्रस्तांचं आंदोलन सुरू आहे या आंदोलनाच्या बातम्या दररोज वर्तमानपत्रातून प्रसिद्ध होत आहेत आमच्या विद्यार्थ्यांनी या बातम्या वाचल्या त्याच्यामध्ये प्रशासनानं छत्तीस दिवसापासून सुरू असणाऱ्या आंदोलनाकडं पाठ फिरवली आहे असे असं वाचण्यात आलं त्यामुळे या विद्यार्थ्यांनी आम्हा शिक्षकांना भेटून या बातमींबाबत माहिती घेतली या आंदोलनकर्त्यांना आम्हाला भेटायचं आहे त्यांच्या समस्या जाणून घेऊन शासनापर्यंत आम्हाला पोहोचवायच्यात अशा अपेक्षा व्यक्त केल्या त्यामुळं आम्ही स्काउट गाईड आणि कब बुलबुलचे विद्यार्थी घेऊन आज या आंदोलनकर्त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलो आमच्या विद्यार्थ्यांनी या आंदोलनकर्त्यांच्या समस्या जाणून घेतल्या त्याचबरोबर गेल्या छत्तीस दिवसापासून त्यांचा प्रवास या ठिकाणी कसा सुरू आहे शासन त्यांची दखल का घेत नाही त्यांचं मूळ गाव कोणतं पूर्ण पुनर्वसन केलेलं गाव कोणतं त्या ते ठिकाणी त्यांना सोयी सुविधा मिळाल्या आहेत का नाही याबाबत सखोल माहिती घेतली आता शाळेत गेल्यानंतर या सर्व माहितीच संकलन करून शासनाला आम्ही पत्राच्या माध्यमातून आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी विनंती करू अशी ग्वाही या सर्व विद्यार्थ्यांनी आंदोलन करताना दिली आमच्या सद्गुरु जंगली महाराज शिक्षण संस्थेच्या वतीने आम्ही या आंदोलन करताना पाठिंबा दर्शवला स्काउट गाईड या विषयांतर्गत आज आम्ही मंदूर या ठिकाणी आलेलो होतो यात सर्वात महत्वाचं कारण म्हणजे श्रमिक दलाचं चाललेलं गेल्या अडतीस वर्ष संघर्ष जो आहे प्रकल्पग्रस्तांचा त्यांना आमच्या लहान मुलांना घेऊन आम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी येऊन मुलांच्या वतीनं शाळेच्या वतीनं व संस्थेच्या वतीनं आम्ही त्यांना पाठिंबा दिला व त्यांच्या संघर्षाला आम्ही सलाम केला त्यानंतर मंदूर ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही गावामध्ये जाऊन श्रमदान केलं त्या अंतर्गत साफसफाई असेल रस्त्यावरची झाडलोट असेल विद्यार्थ्यांना श्रमाचं महत्त्व जाणून दिलं व थोड्या अंतरावर येऊन आम्ही चांदोली परिसरात जेवण आणि जेवणाचा आस्वाद घेतला